महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
अंबा माता की जयचा गजर, रांगोळी, फुलांच्या पायघड्या, ढोलताशांचा गजर, भालदार, चोपदार, आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांनी सजलेला रथ असा शाही लवाजमा आणि त्यात विराजमान श्री करवीर निवासिनी अंबाबाईची उत्सव मूर्ती आणि रथावर होणारा फुलांचा वर्षाव अशा मंगलमय वातावरणात श्री ambabai देवीचा रथोत्सव सोहळा पार पडला. कसा असतो हा सोहळा पाहूया या विशेष रिपोर्टमधून. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी श्री ambabai मंदिरात ज्योतिबा चैत्र यात्रेच्या दुसऱ्या दिवशी रथोत्सव सोहळा पार पडत असतो. वर्षातून एकदा आई ambabai देवी नगरवासियांची भेट घेण्यास मंदिरातून बाहेर पडते आणि या शाही सोहळ्याला याची देही याची डोळा प्रत्यक्ष साक्षीदार होण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती.
रथोत्सव चालू होऊन साधारण तीनशे वर्ष होऊन गेली. पूर्वी ज्योतिबाचे लोक यायचे त्यावेळेला त्यांना महालक्ष्मीचं महत्व काय म्हणून चैत्र प्रतिपदेला हा रथोत्सव चालू झाला. त्या निमित्तानं भक्तांना आईचं दर्शन, ज्योतिबाचं दर्शन आणि ज्योतिबाच्या यात्रेनिमित्त महालक्ष्मीला येतात. महालक्ष्मी ही साडेतीन पीठापैकी प्रमुख पीठ आहे आणि एकावन्न पीठापैकी ती महालक्ष्मी जगतजननी पल्लवी निवासिनी हीच तिला म्हटलं जातं. आणि आज चैत्र रथोत्सवाच्या प्रतिपदेला सकाळपासून अभिषेक, पंचामृत पूजा, त्यानंतर स्त्री सूक्त, पुरुष सूक्त, त्यानंतर तुमचं स्त्री महिम्न, त्याच्यानंतर आपला एक प्रसंग, त्याचबरोबर लघुरुद्र केला जातो आणि त्याची साधारण दुपारी अलंकारिक पूजा पाडली जाते. आणि आज रथोत्सव असल्या कारणानं त्रिगुणात्मक महालक्ष्मीची सुद्धा आज रथोत्सवाच्या रूपात पूजा बांधलेली आहे. ही पूजा शरद मुनीश्वर, मयूर मुनीश्वर, रवी माईकर, मकरंद मुनीश्वर, लाभेश मुनीश्वर आणि विघ्नेश मुनीश्वर यांच्या सहकार्याने पूजा बांधली गेली. आणि हा रथोत्सव गेले तीनशे साडेतीनशे वर्ष अखंडपणे चालू आहे, कुठेही त्याला बाधा नाही आहे. आणि सगळ्या लोकांचा महालक्ष्मीच्या कृपेचा सर्व लोकांच्यावर, सर्व भक्तांच्यावर आशीर्वाद हा राहणारच आहे. त्यांनी महालक्ष्मीची सेवा करा, तिथं तिथं कुठलीही महालक्ष्मी सर्व लोकांना फळ चांगलं देते आणि सर्वांना सुखी ठेवावं हेच आमची भक्तांना हीच आमची महालक्ष्मी चरणी प्रार्थना.
kolhapur मध्ये नेहमीच विविध धार्मिक उत्सव होत असतात, मात्र या विविध उत्सवात श्री करवीर निवासिनी अंबाबाईच्या रथोत्सवाचं विशेष महत्त्व आहे. kolhapur आतील या रथोत्सवास फार जुनी परंपरा असून ज्योतिबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी श्री ambabai मंदिरात रात्री साडेनऊ वाजता तोफेची सलामी दिल्यानंतर अंबा माता की जयच्या जयघोषात रथोत्सवाला सुरुवात होते. सुंदर फुलांनी आणि विद्युत रोषणाईने सजवलेल्या रथामध्ये देवीची उत्सव मूर्ती विराजमान होते आणि रथापुढे मानाचा घोडा होता. तर रथावर देवीचा चोपदार, हवालदार, मशाल आणि सुरक्षा रक्षक आणि परंपरागत वाद्यांच्या गजरात ambabai मंदिरापासून रथोत्सवाला प्रारंभ होतो.
प्रदक्षिणा मार्गावर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी आणि नेत्रदीपक आतिषबाजी करण्यात येते. शाही लवाजम्यासह हा रथ नगर प्रदक्षिणेसाठी महाद्वार चौक, महाद्वार रोड मार्गे गुजरी कॉर्नर येथे आल्यानंतर न्यू गुजरी मित्र मंडळातर्फे गुजरी कॉर्नर येथे आतिषबाजी करण्यात येते. येथून रथ पुढे भवानी मंडप मार्गे तुळजाभवानी मंदिरासमोर आल्यानंतर छत्रपती घराणेतर्फे देवीची आरती करण्यात येते. पुढे मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर चौक या मार्गावरून पुढे जात पुन्हा मंदिरात परत येते.
रथ पूर्वीप्रमाणे कसं व्हायचं की लोकांना कुठनंही बघितलं तरी महालक्ष्मी ही दिसली पाहिजे, कारण महालक्ष्मी रथोत्सव फक्त चालत जातात. महालक्ष्मीला वरच्या मध्यावर ठेवल्या कारणानं खाली लोक थांबून तिची सगळ्या लोकांच्या येणाऱ्या आरत्या, लोकांची ओवाळणी हे सगळं दाखवण्यासाठी तो टू मजली रथ केलेला आहे. या रथाचं वैशिष्ट्य म्हणजे हा रथ सागवानी पूर्वीपासून आहे. आता या रथाला नंतर चांदी सोनं चढवलं जातं. आता हा प्रकार पुढे होणार आहे.
दरम्यान रथोत्सवात ठिकठिकाणी पुष्पवृष्टीसह प्रसाद वाटप, सरबत वाटपही सुरू होतं. तर हा सोहळा पाहण्यासाठी हजारो कोल्हापूरकर रथोत्सव मार्गात उतरले होते. तर अनेकांनी आपल्या कॅमेरामध्ये हा सोहळा टिपण्याचा प्रयत्न केला.